वेलवर्ग पिकं कमी वेळेमध्ये कमी डिस्टन्स मध्ये शेतकऱ्याला खूप चांगल्या पैसे कमवून देऊ शकतात हंगाम म्हणजे कसे बघा बाजारपेठ आणि उत्पादन या डिस्टन्स मध्ये शेतकरी नंतर आता आपण सहा फूट पण घेऊ शकतो साडेपाच पण फूट घेऊ शकतो किंवा काही लोक तीन फूट पण काही जे ताटी पद्धत करता ते कमीत कमी फूट कमी तीन अंतर घ्यावं त्याने तुमचं वारं उजवी करून वाहते तर त्याच तुम्ही त्याची लागवड करा असं अनुभवलंय की खरपुड्या बी लावल्यावर खरपुडी खाते किंवा गोवलका खाते तर ते तुम्ही अगदीच का बी तुम्ही टेकून दिली बी लावून दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही आठ दिवसांनी स्टिंग करत असा तरी चुकीची गोष्ट आहे व्यवस्था पण प्रॉपर केलं नाही ते शंभर टक्के पानावर दिसणार आणि मध्ये जास्त खत देऊ नका मध्ये काय वैशिष्ट्य ती व्हराटी व्हायरस असावी बुर्जून रोगांपासून कमी असावा मादी फुलांची संख्या जास्त प्रमाणात असली तर ड्रॉपिंगची संख्या समजा झाली तरी त्रेचाळीस टक्के तरी त्याचं सेटिंग जास्त प्रमाणात होते ही कळी ड्रॉपिंग का झाली याच्यात फुल जेव्हा ओपन झालं त्यातून पाणीमध्ये गेलं ते पाणी कुठलं गेलं तुम्ही फ्लॉवरिंगच्या काळात किंवा तुम्ही फळ चालू येईल तुम्ही बारा देत आहे हे कुठेतरी चुकत एकदा कॅल्शियम दिले एकदा बोरॉन द्या एनपीके खत द्या युमिकॅमोन फुल विक द्या आणि स्लरी द्या गोष्टी शंभर टक्के अनुभव असतात कारण डिस्टन्स ती चका की लस्टर ह्या गोष्टी वरटीवर डिपेंड असतात बुरजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाडावर जास्त असेल तर तुमची सेटिंगच कमी होईल हा वैभव दोडका जो आहे ना ऑर्डर सेटचा तीस ते तेहतीस तीच्ट पस्तीस दिवसामध्ये दोडका चालूच होतो चालू नमस्कार मी मुकेश आर्डर सेटच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत दर्शक शेतकरी आता बघायला गेला तर अगदी कमी दिवसामध्ये आणि कमी खर्चामध्ये जेवढे जास्तीचं उत्पन्न मिळेल त्या पिकाकडे सध्याला वळायला लागलाय तर जे बहुवार्षिक पिकं येत त्यातून कुठतर अलिप्त होऊन अगदी कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला जास्त उत्पन्न पाहिजे आणि त्यासाठी अनेक शेतकरी तर वेलवर्गीय पिकाकडे म्हणजे खरबोज असेल कलिंगड असेल आणि आता जोडका असेल काकडी असेल वेगवेगळ्या पिकामध्ये शेतकरी वळतोय हे वेलवर्गीय पिकं जेवढी जास्त पैसे देतात जेवढे जास्त उत्पन्न देतात तेवढी ही पिकं त्या ठिकाणी रिस्की पिकं त्या ठिकाणी आहेत तर याच्यामध्ये वेगवेगळे रोग येतात वातावरण थोडा जरी बदल झाला तर या पिकावरती पूर्ण त्या ठिकाणी बदल होतोय खर्च एखादा स्प्रे एखादी फवारणी जरी चुकली तर शेतकऱ्याचं पूर्ण ते पीक वाया जाते आणि मोठा खर्च त्या देखील पिकावरती त्या ठिकाणी होतोय आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघायचं आहे दोडका लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांनी काय नियोजन घेतलं पाहिजे काय काळजी घेतली पाहिजे आणि या दोडक्यामधून कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न कसं मिळवलं पाहिजे यासाठी आम्ही आता अहिल नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये जेजूरकर यांच्या दोडकेच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी गेले अनेक वर्ष कृषी सल्लागार म्हणून काम करत असले आमचे सूरज उगळे यांचं कृषी सल्ला म्हणून यांचं एक दुकान देखील मोठं शॉप देखील आहे आणि अनेक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याला अगदी योग्य सल्ला देण्याचा अनेक दिवसापासून यांचं काम आहे मोठा पोल्ट्री फार्म देखील यांचा यांचं घरापुढे त्या ठिकाणी आहे खर तर या विशेष व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे खर तर मला एक गोष्ट तुमच्याकडून जाणून घ्यायची की वेलवर्गीय जे पिका है ते जी पिका येते दोडका असेल काकडी खरबोजी असेल त्याच्याकडे तुम्ही कृषी सल्लागार म्हणून कशा पद्धतीने बघताय नाही वेलवर्गीय वर्ग पिक कमी वेळेमध्ये कमी डिस्टन्स मध्ये शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवून देऊ शकतात म्हणजे सध्या बघा तुम्ही टर्वज आज पस्तीस ते चाळीस रुपये रेट चालू आहे अँटॅगॉनस्टिक ऍक्टिव्हिटी आपण जे म्हणतो की आता सीझन नाही ते लोकांनी लागवड करून पैसे कमी ड्युरेशन कमी असताना किंवा तुम्ही जर सीझन पिरियड चेंज करून जर लागवड केली तर तुम्हाला शंभर टक्केच बेनिफिट म्हणजे भेटणार बरोबर पण ज्यावेळेस एक काळ होता असा होता की अगदी कमी खर्चामध्ये पिक व्हायची आता वाढला खर्च वाटतो ह्याच्यामध्ये एक साधारणपणे वीस ते पंचवीस टक्के खर्च शंभर टक्के वाढलाय कारण कारण सांगतो आत्ताच समार अकरा दोन हजार पंचवीस तारीख चालू आहे एक आठ दिवसाचा भयावक पाऊस झाला संबंध महाराष्ट्रावर पाऊस झाला हा पण मध्ये बसलो या डोळ्याच्या तुम्ही विचार करू शकता एवढा पाऊस हा इतकं सुंदर आणि एवढी किपिंग क्वालिटी स्टँडर्ड दोन उभा आहे म्हणजे हे जे दिस मेंटेन करणे किंवा झालेल्या पावसामध्ये आपले जे एक्सपेन्सेस आहे उदाहरण तुम्हाला बुरशीनाशक तुम्हाला खत फवार नाही तुम्हाला खतच सोडणार ज्या काही गोष्टी असतील न्यूट्रिशन लेव्हलच्या किंवा फंजी साईड लॉक इन्सेक्ट साईड ज्या गोष्टी सोडण्याचा खर्च क्लायमेट बदलामुळे वाढलेला आहे याच्यामुळे आपला एक्सपेन्सिस आपले तो खर्च वाढून बरोबर हंगाम आता डोळक्या बोलायला ठरवलं तर याला कोणता नाही दोडका बी तुम्ही वर्षभर करू शकता शंभर प्रॉपर मॅनेजमेंट असेल तुम्ही चांगल्या प्रकारे केले असेल प्रॅक्टिसेस म्हणजे काय बरोबर तर वातावरण काम करणं थंडी जवळची लागवड करते वाढ कमी येते तरी काही तुम्ही रासायनिक खत न स्लर व्यवस्थापन करून जमीन नीट करून तर त्याची हाईट करून घेतली वाढ प्रॉपर करून घेतली तर तुम्ही काम करू शकता काय हंगाम सजेस्ट करता शेतकऱ्यांना नाही आता हंगाम म्हणजे कसं बघा बाजारपेठ आणि उत्पादन या दृष्टिकोनामध्ये शेतकरी आहे बरोबर तर आपण त्याचं स्ट्रक्चर तयार करू शकत नाही समजा आठ दिवस कोबी आता बावीस तीस रुपये होती आज तीन उत्पद, ती तीन आणि चार रुपयावर म्हणजे उत्पादन किती आणि कन्झम्पन किती त्याच्या डिपेंड मध्ये वर्षभर तुम्ही करू शकता पर्टिक्युलर हंगाम असं काही नाही झाला बरोबर दोडक्यासाठी शेतीची निवड कशी करता म्हणजे शेती कशी असावी धोडक मध्यम स्वरूपाची शेती असावी ज्या भागात जास्त डीप सॉईल असेल तर पाणी जाण्याची सुविधा जर असली तर त्या जागेत आपण चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो बरोबर दोडका आंतरपीक कधी तुम्ही घ्यायला लावला एक दोडक्यामध्ये आपण मेजील फक्त कोथिंबीर आणि मेथी सजेस्ट करतो दोन पीक तुम्ही काढू शकता काय कारण त्या पाठी मागचं नाही मग कसं असतं वापर जागेचा वापर खूप असतो आणि जास्त मध्ये आपण ये जा करावं लागते बरोबर हा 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 अंतर काय तुमचं याच करत अंतर आता आपण सहा फूट पण घेऊ शकतो साडेपाच पण फूट फूट घेऊ शकतो किंवा काही लोक तीन फूट पण काही जे जर ताटी पद्धत करतात ते ती, कम, तीन कमीत कमी तीन फूट अंतर घ्यावं त्यांनी आणि सर्वात महत्वाचा विषय जर तुमचं वारं उजवेकडून डावीकडे वाहते तर त्याच लेवलनी तुम्ही त्याची लागवड करा पूर्व पश्चिम लागवड करू नका त्या कंडिशनला त्याने होईल का व्हेंटिलेशन प्रॉपर होणार नाही भूजन रंगात प्रॉब्लेम तुमच्या हिशोबामध्ये वाढू शकतो बरोबर ज्यावेळी तुम्ही बेड शेतकऱ्याला करायला सांगता बेड प्रिपरेशन मध्ये तुमचं काय बेड प्रिपरेशन मध्ये सर्वसाधारणपणे अडीच ते तीन फूटचा बेड तुम्ही शंभर टक्के करा म्हणजे तुम्ही ताटीपर्यंत बेड मध्ये जर लागवड करत असाल तर त्याच्यामध्ये भारताने आता खत व्यवस्थापन सांगतो शेणखत शंभर टक्के भरा ती तुमची मुळी चांगली चालेल आणि एक ऑर्गेनिक कार्बनचा कार्बनिक कार्बन त्या जागेत वाढेल दुसरा मुद्दा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही टाकतानी आता बऱ्याच ठिकाणी असं अनुभवलंय की खरपुड्या बी लावल्यावर खरपुडी खाते किंवा गोलगा खाते तर तेव्हा अगदीच का बी तुम्ही टेकून दिली बी लावून दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही जे आठ दिवसांनी त्याचं बेस करत डस्टिंग तरी चुकीची गोष्ट आहे तुम्ही तुम्हाला ज्या रस्त्याने चालले तर तुम्हाला माहित पाहिजे की याच्या हार्ट किंवा आरोग्यावर येऊ शकतो त्याच्या जागेच आपलं हे मॅनेजमेंट करायचं आहे मल्चिंग पेपर किती महत्वाचं समजतं यामध्ये काय असा म्हणून मल्चिंग मल्चिंग शंभर टक्के टाकावा कारण दोन व्यवस्थापन दोडके पिकात खूप मेजर इफेक्ट करतं दोडक्याचं पान मोठं असतं रोषिकडेचा खूप मोठा प्रादुर्भ त्या पानावर पडतो मग काय होतं ह्या गवतावरच स्तन किडे वर जाणार आणि खाली गांचं गवत जर आपण म्हणजे तण व्यवस्थापन जर आपण प्रॉपर केलं नाही तिथे आपल्याला शंभर टक्के पानावर दिसणार त्याच्यामध्ये काही बीज प्रक्रिया सुरु होते तुम्ही करा नाही आता ज्या कंपनी शकतो आपण ट्रीटमेंट करूनच बीज येतं आणि ती लावा डायरेक्ट लावून द्यायचं फक्त त्याच्यामध्ये महत्वाचा विषय सर्वसाधारणपणे जर तुम्ही लागवड करत असाल दोडक्याची तर तीन दिवसात म्हणजे लागवडीनंतर नंतर तीन दिवसाच्या आत किंवा तीन दिवसांपर्यंत साध बिए वर फाटक्यात तुम्ही टाकून ज्या ठिकाणी करून गरजेचं मॅनेजमेंट होते प्रॉपर आणि तुम्ही जे खरपुडे वगैरे खातात ते ना। ना? हो खात नाही वासानी जवळ येत नाही बरोबर ज्यावेळेस बी आपल्या जमिनीमध्ये पडतोय त्यामधून जेव्हा अंकुर बाहेर येतोय किती दिवसांना तुमची ड्रेंचिंग चालू होती त्यामध्ये साधारणपणे प्रॉपर दोन पानं त्याचे द्विदल बाहेर पडून दोन पान वर त्याच्या पुढे तुम्ही ड्रेंचिंग द्यायला सुरुवात करा आणि दोड खत देऊ नका स्ट्रेट वाढून जाईल जास्त आणि मग त्याला बगर पुढे कमी निघते त्याला थोडं दाबून ठेवा फक्त पोटेसचे पण डोस त्यामध्ये द्या नत्र डोस पण त्याच्यामध्ये राहतो खर तर सुरुवातीला ज्या वेळेस आपण पानावरती दोडका येतो त्यावेळेस अनेक रोगाचा अटक भुरी आढळते भुरी आणि आढळते मेजर त्याच्यावर तुमचं काय ट्रीटमेंट असतं नाही कसं असतं भुरी आणि डावली असते दोन प्रकारे ट्रीटमेंट करू शकतो जैविक करतो आणि केमिकल करू शकतो आता आपल्या क्लायमेटला इन्फेस्टेशन रेट किती टक्के आहेत म्हणजे रोगाचा प्रभाव किती टक्के याच्यानुसार आपण ठरवायचं आपल्या पद्धतीचा आणि सुरुवात शक्यतो लो पासून म्हणजे लो पॉवर हाय पॉवर पर्यंत डायरेक्ट हाय पासून लो पॉवर कडे होणार शेतकऱ्याला नाही कोणतं लो पॉवर औषध आहे कोणता हरडा औषध आहे कारण शेतकऱ्याच झाले काय माहिती का आता शेतकरी वही पेनावरती तयार नाही अजून शेती करते ती आणि दुकान गेली कोणती मखी शेतकरी विचारते शेतकरी अजून ह्या बाबतीत अजून देखील मोठा आज्ञाने सुधारणा झाली पाहिजे तर दोडका पिकामध्ये सगळ्यात महत्वाचं असं म्हणजे व्हरायटीची निवड बरोबर कोणती व्हरायटी आता मार्केटमध्ये चांगली तुमचं कंपन्यांच्या बरेच व्हराट्या मार्केटला आहे कंपनीच्या व्हरायटी राहू द्या पण शेतकऱ्यांनी व्हरायटी मध्ये काय वैशिष्ट्य असावी महत्वाची तीन वैशिष्ट्य मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार ती मराठी व्हायरस रेजिस्टन्स असावी रेजिस्टन्स असावी म्हणजे कमी प्रमाणात व्हायरस यायला या हवा जास्त प्रमाणात नको मादी फुलांची संख्या जास्त प्रमाणात असली तर ड्रॉपिंग ची संख्या समजा झाली तरी तीस चाळीस टक्के तरी त्याचं सेटिंग जास्त प्रमाणात होते सेटिंग जास्त प्रमाणात झाली हा दुसरा मुद्दा तिसरा मुद्दा बुरशी रोगांपासून त्याचा प्रादुर्भाव कमी असावा उदाहरणार्थ डावणी भुरी कारण भुरी हा मेजर इफेक्ट आहे दोडका पिकावर आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण कन्क्लुजन केलं के तर हा सगळा इफेक्ट त्या पिकाच्या भेटणाऱ्या सनलाईट वर डिपेंड आहे असं माझं वैयक्तिक ऑब्झर्वेशन प्रॉपर सनलाइट तुमच्या प्लॉटमधून खाली असेल <coughs> तर हे रोग खूप काही प्रमाणात तुमच्या शेतात आढळतात उदाहरण तुमच्या एखाद्या पूर्ण वेल पांगला आहे तो पूर्ण म्हणजे काय म्हणतो सावली खाली येते तर तुम्हाला थिनिंग करणं गरजेचं आहे पान काढणं गरजेचं आहे ह्या गोष्टी प्रॉपर वेळेत जर केल्या तर शंभर रुपये शंभर टक्के वाढ होईल उत्पन्नामध्ये क्वालिटी ते बदल आणि उत्पन्न वाढेल तुमचं आता हे आरडोरचं हे वैभव दोडकं म्हणून लागत खरं तर सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये दोडक्यामध्ये जे फुल बाहेर येतं बरोबर कमी बाहेर येते बरोबर मोठ्या प्रमाणात खाली बडायची शक्यता मोठ्या प्रमाणात बरोबर बरोबर त्या मग काय कारण झाड का ते कळी धरून आता बघा एक मी ह्या स्पॉट मधले खळी काढलेली मधली सेंटरची कळी बघू शकता आपण आता ही कळी ड्रॉपिंग झाली याच्या फुल जेव्हा ओपन झालं त्यातून पाणी मध्ये गेलं ते पाणी कुठलं गेलं दुला कुळी काळ पडणं असो हे पुढे मोकळं होणं असो या गोष्टी वाढतात तर दो पण आपल्या हातात नाही याच्या जर आपण इन कॉन्टेमिक कंपनीचे स्प्रे करून ना तर स्प्रे काढला किंवा आपण त्याच्यामध्ये कॅपीडॉप चा स्प्रे काढला किंवा याच्यामध्ये जर आपण मिक्स मध्ये घेतलं तर मिरडोचा स्प्रे काढला तर असे चांगले गोष्टी नसल्या चांगला इफेक्ट दाखवू शकतात सोबत डोळ कॅपिकामध्ये जर फुलकळी वाढवायची हो असेल किंवा फुलकळी वाढण्यासाठी सूक्ष्म म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता मेजरली आपण आल्यावर बघतो पिंगर डोळ कपडला आपण विचार करतो की याला सेकंडरी मायक्रोटॉन गेला पाहिजे याला मायक्रोडन गेलं पाहिजे हे जेव्हा दिसतं तेव्हा तर रेग्युलर स्प्रे म्हणजे आपण त्याचा वापर केला दाखवत नाही पूर्ण काळभोर हिरवा काय तुम्ही उत्पादन घेऊ शकता दोडक्यामध्ये व्हरायटी मध्ये व्हरायटी ताकदीच्या असल्यावर रोगाला कमी, कमी काय कारण कंपनी कुठली व्हरायटी चांगल्या पद्धतीने काढणार आहे काय शेतकऱ्याचं कुठं नियोजन चुकतंय प्रॅक्टिस चुकते बरोबर शेतकरी परत ओरडते व्हरायटी चुकीची लागली आज काय अनुभव आहे शंभर टाकायला न्यूट्रिशन मॅनेजमेंट खत व्यवस्थापन जर तुमचं प्रॉपर नसेल प्लॉटमध्ये तर व्हरायटीला काय करणार काहीच करू शकत तुम्ही झाड जर झाडून स्ट्रॉंग नाहीये पिंगट पडतंय किंवा तुम्ही फ्लॉवरिंगच्या काळात किंवा तुम्ही फळ चालू येऊन तुम्ही बारा देत आहे हे तरी चुकत आपल्याला आपल्या एवढं तरी आता साईज करायची आपल्याला मग साईज करण्यासोबत कॅल्शियम पण कर देणं देण्याचं तुम्ही कॅल्शियम द्या बोरॉन द्या आणि बरेच शेतकरी म्हणतात की दोडका पिकामध्ये पिळा पडले दोडका निघतो बरोबर तुम्ही कॅल्शियम बॉर्डर प्रॉपर मेंटेन करा असं काय म्हणतो तुम्ही मेजरमेंट करून असं म्हणत नाही आम्ही एकदा कॅल्शियम दिलं एकदा बोरॉन द्या एनपीके खत द्या युमिकॅमोनि फुल विक द्या आणि स्लरी द्या हे चार पाच खेळ तुम्ही वन बाय वन चार पाच दिवसांनी कंटिन्यू केला डिपेंड ऑन झाड किती उचलते किती दाखवतो याच्यानुसार जरी केलं तुम्हाला चांगलं उत्पन्न तुम्ही घेऊ शकतो बरोबर आता उत्पन्न जर गेलं तर दोडका मार्केट मध्ये जाताना ह्याची साईज बघितली हे लांबी कॅरेट साईज असावी असं लागते हे काय व्हरायटीवर अवलंबून असते काय आपली प्रॅक्टिस पाहिजे व्हरायटीवर म्हणजे ह्या गोष्टी शंभर टक्के अनुभव असतात कारण डिस्टन्स ती चकाकी लस्टर ह्या गोष्टी व्हरायटीवर डिपेंड असतात स्प्रेचं काय नियोजन किंवा <coughs> हा मग तुम्ही त्याच्यामध्ये रश्मी किती के मॅनेजमेंट केली किंवा के हे बघा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाडावर जास्त असेल तर तुमची सेटिंगच कमी होईल बरोबर जे कोण उत्पन्न जरी वच होणार उत्पन्न कमी होणार या गोष्टी बरोबर तर मग तुमचं प्रोडक्शन जे कॉस्ट झाल्याला खर्च ते तरी होणार नाही तुमचं तेवढं कॉस्ट वाढून दे पण प्रोडक्शन तेवढी येणार नाही तुमचं जर तुमच्याकडे प्रॉपर मॅनेजमेंट नसेल तर बरोबर ज्या पद्धतीने तुम्ही पुढे तोडकात थोडंच असाल उत्पन्न हे ते पाठीमागे तेवढेच करायची ताकदुकी लागली पाहिजे बरोबर यासाठी सेटिंग भरपूर मोठ्या प्रमाणात झाली शंभर टक्के त्यासाठी अजून काय तुमचं कसं आता बघा एनपीके रेशो मध्ये तुम्ही मिक्स खत सोडले मार्केटला तर तेरा अकराठा नावाचं खत मिक्स ग्रेड त्याच्यामध्ये तेरा अकराठा एनपीके विथ ऑल मायक्रोनोटन बरोबर सोब सोबत जर तुम्ही सिविर सोडलं तर तुमची काळोख एक सारखी वाढणार आहे बरोबर त्याच्यानंतर तुमची मुळी सारखी चालणार आहे सिविर मुळे आणि प्रोडक्शन मध्ये वाढणार आहे दुसरा मुद्दा आहे सॅटे प्लस म्हणून एक फोन साईड मार्केटला आज ते इंडेक्स प्लस म्हणजे इंडेक्स किंवा तुम्ही सिविक आणि फॉस्टेक जरी एकत्र घेतला घेतलं तरी तुमच्या भुरी कमी होऊन पानाची आणि फळाची क्वालिटी वाढते युरिया पाना जास्त वाढतो म्हणजे असे कॉम्बिनेशन माहित असेल वापरले पाहिजे बरोबर आता ह्याच्यामध्ये लागवड केल्यापासून कितव्या दिवसाला हार्वेस्टिंग आलं पाहिजे आणि तिथून दुसरा प्रश्न ते किती दिवस आला पाहिजे बरोबर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे तर बघा आता हा वैभव धोडका जो आहे ना ऑर्डर सेटचा हा मी साधारणपणे मागच्या एक वर्षापासून विकतोय शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की साधारणपणे तीस ते तेतीस पस्तीस दिवसामध्ये हा दोडका चालूच होतो हरवेश महाची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे त्याच्यानंतर दुसरं ड्युरेशन जे म्हणतो आपण की जास्त टिकला पाहिजे बरोबर ड्युरेशनला डिपेंड ऑन फार्मा प्रॅक्टिसेस तो किती टक्के मेहनत घेतो बरोबर प्रकारे घेतो त्याला क्लायमेट किती साधे होतो डिपेंड ऑन पुढच्या गोष्टी आहेत बरोबर खर तर बोलताना एक प्रश्न आपला राहिला संदर्भात लागवडीच्या शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने लागवड करतात आपण सगळ्याला बघायला तर लोक द्राक्षीना हैरायला द्राक्षे काढून परत त्याच्यावरती काकडी किंवा आपल्या वेलवर्गीय पिकाकडे वळले मग ते नियोजन बदलायला तयार नाही कारण ते सगळं सेटअप काढायचं परत एकदा बसवायचं म्हटलं ते खर्च काय बरोबर त्याच्यामध्ये तुम्ही कसं नियोजन करावं किंवा त्याचं ते ड्रिपचं नियोजन कसं असतं बघा आता काही ठिकाणी काय बरेच प्लॉट फेल शेतकऱ्यांनी दुसरं वेल वर्ग पिका निर्णय घेतला बरोबर होतं काय का पाच फुटीचं ड्रिप फिक्स आहे मधला डिस्टन्स भरपूर आहे त्याला अडचण नाही तर पाच फुटर फिक्स आहे आणि तेव्हा खूप कॉस्टिक आयटम येतो प्रत्येक ठिकाणी पॉसिबल नाही त्या ठिकाणी काय करायचं रात्र बेड ओला करून घ्यायचं म्हणजे ते म्हणतात की आठ तास लागतो बेड ओलाव आठ तास बेड ओला करून घ्यायचा अडीच अडीच फुट बी या टेकून द्यायचं पण बी लावायच्या अगोदर तुम्ही समजा तुम्हाला आज लागवड करायची तर तुम्ही काल रात्री आठ तास पाणी देऊन पाणी बंद करून टाकून बी लावून द्यायची पूर्ण बेड गार करायचं गार करून मग बी लावायची म्हणजे उतरून पूर्ण दोन त्या द्विदल बाहेर पडून जेव्हा शेंड निघलती वर निघेल तेव्हा आपल्याला दुसरं पाणी द्यायचं पाणी द्यायचं नाही ही तुमची म्हणजे हॉर्टिकल्चर किंवा लागवड लागवडाच्या पद्धतीने दुसरी ताटी पद्धत कमी कॉस्टिंग मध्ये जे काय म्हणतो आपण जिथं खूप पाऊस पडतो किंवा जिथं क्षेत्रबळ कमी आहे लोकांना तिथं लोक ताटी पद्धत म्हणजे मग आपले बांबूची ला ताटी केलेली असतात तीन तीन फूट अंतर मध्ये आणि आपली जाळी लावून त्याची वाढ केली जाते दुसरी पद्धत तिसरी पद्धत आहे तुमची मांडव पद्धत मांडव पद्धतीमध्ये स्ट्रक्चर प्रॉपर उभं करून अँगलनी आणि वरती पण आपलं जसं ही स्ट्रक्चर दिसतंय आपण लेस स्ट्रक्चर वरती मारून मग त्याचा माल फिरवला जातो आणि मग सेंट्रल वर्ग खाली येतो बरोबर आता तुम्ही पाणी बोलतो म्हणजे पुढे सुरुवातीला तर आठ तास पूर्ण गार करून परत त्या ठिकाणी भिजवलं पाहिजे नंतरच पाण्याचं शेड्यूल नंतरच पाणी जर तुम्ही जमीन कुठल्या प्रतीची आहे समजा तुमची जमीन चुनखडयुक्त असेल तर तुम्ही द्या दोन ते तीन दिवसांनी पाणी द्या तुमची काळभर जमीन असेल तर तुम्ही ते तीन चे चार चे पाच दिवस करा अडचण आपल्याला मुटकळ जमीन धोतोय आणि झाड सिमटम दाखवते की नाही मला सगळं व्यवस्थित आहे जर झाडाचं पाणी कमी पडलं तर झाड तो मूळ जातो लूज पडतं पाणी आपल्याला कळतं पाणी द्या आमच्याकडला अनेक शेतकरी किंवा तुमच्या भागात फळ माशी देखील मोठ्या प्रमाणात कारण समजा नाही त्याच्यावरती काय करायचं जो तो त्या पद्धतीने प्रॅक्टिस करतो तुमची कशी प्रॅक्टिस आहे फळ माशी आता दोडगा बिगामध्ये मध्ये काय होता बराच मी लिअवरचा खूप चा चांगल्या प्रकारे इफेक्ट दाखवतो लिअर पण काय होत वेल फिक्स नसतात वेल कंटिन्यू फिरत असतात तर आम्ही काय केलंय की अर्धा लिटरची बिस्लरी घ्या तिला चार ते पाच होल पाडा okay, मोठे होल पाडा दस तापून वगैरे होल पाडा आणि आता लिव्हरचं लिक्विड मिळालं दीडशे रुपयाला भरपूर एक साधारणपणे एक पंचवीस ते तीस मी लिक्विड मिळतं तर ते तुम्ही अर्धी वाटली पाहिजे चार पाच टेम टाकून द्या आणि त्या भरपूर लावा म्हणजे बिघासाठी पन्नास एक बाटल्या यावत भेटतात आपल्याला पन्नास बाट लावून द्या खूप चांगले रिपोर्ट फॉमर्शन भेटतील तुम्हाला बरोबर आता लागोडीकडे आधी वैभव ओळखायचा वीस गुंठ्याला किंवा चाळीस गुंटंला एकराला काय बिया लागते त्याच्या सहा पागी डांबर एकमेंट करतो सहा पाहा पिकट एका पाग्यारमध्ये दोनशे ऐंशे तीनशे वीस बियाणे बरोबर हु, सहा पाकी डांबर रिकमेंट करतो तर महत्त्वाचं म्हणजे अनेक तरुण पोरं किंवा अनेक शेतीकडे वा बहुवार्षिक पिकं घेत आहेत परत एकदा हे दोडक्याकडे अजून देखील वळणार आहे ते काय सांगायचं याचं भविष्य कसं असेल वाटतं आहे किंवा मार्केटचा अंदाज काय वाटतं याबद्दल दोडका पिकामध्ये बघा सर दोडका पिकामध्ये असं आहे की महिन्याभर चालू <coughs> राहा आणि जास्त दिवस चालणारा <coughs> पिकामध्ये दोरका काकड्यानी तीन उत्पादक आहे मार्केटला बाराही महिने चालतात बाराही महिन्यांचं शॉर्टेज असतं काही ठिकाणी आता जर आपण सर्वे काढतो वांगा आज बाराशे रुपये जाळी चालले बरोबर <coughs> त्याच सरासरी चारशे पाचशे रुपयात दोरखज भाव चाललाय हे कधी आठशे नऊशे रुपयापर्यंत जातं प्रोडक्शन कितीपर्यंत कुठल्या कुठल्या भागात आहे त्याच्यानुसार आपण दोरखज भाव किंवा ते डिपेंड उत्पादन आणि आणि शेतकरी असे शेतकरी जवळपास दहा दहा वर्ष दोडका शेती करते काय ना काय त्यांना भरपूर टक्के राहणार या पद्धतीनं दोडक्याचं नियोजन आपल्याला बघायला मिळते खरंतर दोडका पीक अतिशय सेन्सिटिव्ह पीक म्हणून समज जाते कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणार आहे पण त्यासाठी पाहिजे योग्य नियोजन पाहिजे योग्य प्रॅक्टिस पाहिजे एकांद वर्ष केलं फेल गेलं तर नाराज खचून जायचं नाही हा खचून जायचं नाही पुढच्या वर्ष प्रॅक्टिस चुकले असते प्रॅक्टिस चुकली असते मला क्लायमेटिक बदलू शकतो गोष्टी इफेक्ट झाला उत्पादनावर किंवा आपल्या प्रॉफिट ऑफ बरोबर तर तो विषय आहे अशा काटेकोर नियोजन केलं यातला पूर्ण बारकावे बघितले अगदी पान खालच्या मुळेपासून वरच्या शेंड्यापर्यंत जर परिपूर्ण अभ्यास केला तरी दोडका शेती शेतकऱ्याला नक्कीच पैसे करून देणार आहे आणि जर तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर आम्ही सरांचा नंबर आमच्या कमेंट बॉक्समध्ये देतोय सांगाल ना त्यांना माहिती शंभर दोडका पिका ज्या काही अडचणी असतील तर तुम्ही फोन करून विचारू शकता माझा संपर्क व्हॉट्सअप आणि संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद आणि ह्या दोडका शेतीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला देखील कमेंट करून नक्की सांगा आणि लि दोडका पिकातले अजून काय प्रश्न विचारले पाहिजे शेतकऱ्याला काय प्रश्न विचारले पाहिजे जे तज्ज्ञ या भागातले आहेत त्यांना काय प्रश्न विचारले पाहिजे हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद धन्यवाद